शुभ सकाळ, शुभ सकाळ नाही म्हणता, शुभ सकाळ झाली आहे. शुभ सकाळ, शुभ सकाळ. थंडी तर जाम पडली आता सध्या, थंडी जाम पडली आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज शेतामध्ये आलो, सकाळचे साडेसहा वाजले तर ज्येष्ठ आत्ता शेतामध्ये आलो. आणि आपला बाग आहे माग, मागचा बाग आहे, बाग आला आहे तोडाला, पण यावर्षी काय जास्त भाव नाही आहे, त्याच्यामुळं कुणी येत नाही आहे. आणि आता आपण बघू आपल्या शेतामध्ये अजून काय काय लावलेलं आहे तर काय काय नाही. ये ए डॉग आहे, ये बाग है, ये अपना डॉगी. सीताफळ लागले पडायला खालून वरून खाली. हो, सूर्य उगायला लागला, सूर्य देवता उगायला लागले सकाळ सकाळचे. इकडे विहीर आहे आपली मस्तपैकी, सौरऊर्जा प्लेट पॅनल. हे बघा सूर्यदेवता उगत येतं दिसते का? सकाळ सकाळचं वातावरण आहे. आता सकाळचे वाजले आहेत सात वाजत आले तर, आणि आपले सूर्यदेवता उगवलेले आहेत. हे बघा इकडं आपला ऊस आहे, इकडं आपण गहू पेरलाय, गहू पेरला पण आज उगाला नाही. पलीकडे जे आहे ते दिसते पलीकड, ती ज्वारी आहे. चला आता बघू आता रानात काय काय पेरलं काय काय नाही. आता बरंच दिवस झालं इकडे चक्कर नाही काय नाही, त्याच्यामुळे म्हणलं आज कसं तरी आज लय दिवसानंतर सूर्यदेवता उगताना पाहतोय, नाहीतर काय नाही डोक्यावर आल्यावर उठत होतं, नंतरच कामाला लागत होतं. पण आज थोडंसं लवकर उठलं. हे बघा सकाळ सकाळी शेतातलं वातावरण. हे आपलं शेड आहे बिगर पत्राचं, आणि ते दुसरं शेड आहे पत्राचं. या बारी सीताफळ तर तोडायला आले तर भावच नाही. एक एकच जांब आहे पण लय गोड आहे हा जांबाला.
आणि आपली गाडी बारकाली सीताफळं सीताफळं झालेत लय मोठे. आणि ह्याच्यामध्ये पेरलंय आपण आता. ह्याच्यामध्ये पेरलंय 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 हरभरा हरभरा पेरला. ह्याला पण पाणी दिलंय, परदेशी दिलं वाटतं पाणी. आणि ह्याच्यामध्ये हरभरा पेरलाय. हे इकडं आपलं सीताफळाचा बाग. हे जांबाचं झाड, गावरान जांब आहे गावरान. इकडे पंधे चालू आहे. ह्याला पण सीताफळ यायला लागलेत छोटे छोटे. जास्त काय मोठे नाही झाले अजून, पण यायला लागलेत. पलीकडे तूर आणि गवत दोन्ही मिक्स आहे. होतं. अरे डुक्कर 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 आले होते वाटतं, डुक्कर आले होते काय. हे बघा हरणं किती नुकसान केलं. आज सकाळचं नुकसान आहे. हरणं ताण द्यायले आता. डुकरं तर आहेच आहेत, पण आता हरणं पण ताण दिले. आता हरणाला पण झटका मशीन लावावं लागते की. फक्त झटका मशीन आपण फक्त उसाला लावलेली, ह्याला लावली नाही अजून. पण आता लवकरच लावावं लागते सगळ्या शेतामध्येच. आणि आपली इकडे तूर आहे. तुरीमध्ये गवत आहे, गवतामध्ये तूर आहे. तूर तर गेली फेल, फेल गेली तूर या वर्षी. ह्या वर्षी म्हणजे जवळपास दोन तीन वर्ष झालं तूरच फेल जाते. कस का जाते कस काय काय माहिती. गवतच एवढं झालं याच्यामध्ये. हे बघा दैवार पडले, सकाळ सकाळी पाऊस पडले म्हणा. इधर अपनी ज्वारी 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 पण उगली चांगली. थोडी पातळ झाली पण वाटते का.
हे बाबा, ज्वारी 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 यू. इकडं गहू, ही ज्वारी, इकडं तूर, इकडं हरभरा, पलीकडं ऊस आणि तिकडं सीताफळ बाग. हे आपला ऊस आहे, हे आपला आंबा आहे, हे बाग आहे. हे आहेत मिरच्या. मिरच्या बघा किती मोठ्या आहेत. काय पुरते लावले तर, पण त्याला काय मिरच्या दिसून नाही लागल्या, सगळ्या लालच झाल्या. तर आपला पूर्ण येडा झालेला आहे आणि आपण आता मिरच्या तोडून पण आणल्या. तर मिरच्या तोडून आणल्या तर आता आपल्याला जायचे घरी. ही आपली गाडी डिस्कवर. आता पूर्ण येडा जरी झाला आपला. गहू, ज्वारी, हरभरा, सीताफळ, ऊस सगळं बघायला झालं आहे. जर व्हिडिओ आवडला तर शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.